इथे त्यांनी अतिक्रमणाची कारवाई कुठलीही पूर्वसूचना न देता करण्यात आली.
हॅलो शामभाऊ.
आमच्याकडे सकाळी मनपाचे अधिकारी आले, एका फॉर्मवर त्यांनी साईन घेतली आणि नंतर दुपारी येऊन त्यांनी कारवाई केली. आपल्यासोबत अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्याम चावरे आहेत, त्यांना विचारूया. श्यामजी, सिटी न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. मला सांगा, ही जी अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली, या अतिक्रमणाच्या कारवाईबद्दल लोकांचा आरोप आहे की कुठलीही पूर्वसूचना न देता तुम्ही डायरेक्ट आले आणि बुलडोजर चालवलं, काय म्हणणार यावर?
मी अति कर्मकर्ता करून काम चालू आहे आणि माझे जे जवळ आहे ते योगेश कोल्हे अतिक्रमण मी
महत्वाचा पहिला प्रश्न तुम्हाला एक विचारेल की तुमचा आणि यांचा विभाग वेगळा आहे. दोन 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 अधिकारी एका अतिक्रमणाच्या कारवाईसाठी, तेही मोठे काही घरं तोडण्यासाठी.
झोन क्रमांक झोन क्रमांक दोन. नाही, नाही, आपण आधी म्हणजे येताना हा
कुठलीही कारवाई संयुक्त राहते.
हा
स्वैच्छिकपणे
समजून घ्या, हे प्रकरण दोन क्रमांक दोनचं आहे.
हा
उपअभियंता साहेब, लॉ ऑफिसर आणि एडीजी कडून आपण ही सर्व माहिती घेऊ शकता.
हा मला सांगा, आज न्यायालयाचा निर्णय होता, आज सत्तावीस तारीख, आज सुनावणी होती. सुनावणीच्या एक दिवस पूर्वी तुम्ही काल कारवाई का केली?
तेच सांगतो आहे आम्ही आपल्याला, तेच सांगतो आहे. आपण आमच्या आमच्या वरिष्ठांना विचारा या संदर्भातली सर्व माहिती, त्यांच्याकडे सर्व आहे. आम्हाला
तुमच्याकडे वरिष्ठांचे आदेश आहेत?
टाउन प्लॅनिंग आणि माननीय उपअभियंता यांच्याकडे सर्व माहिती आहे.
हा हा अच्छा, मग मला एक सांगा, यांचं म्हणणं आहे तुम्ही सकाळी आले, सकाळी फक्त एवढं म्हणून त्यांची फॉर्मवर सही साईन घेतली की तुमचे घर पाडले जाणार नाही.
आम्ही कुठलीही साईन वगैरे नाही घेतलेली आहे.
एक मला इथल्या आमच्याकडे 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 तशी साक्ष देणारे इथल्या स्थानिक लोकांच्या,
आम्ही कुठलीही साईन वगैरे घेतली नाही. आमचं काम आहे यंत्रणा पुरवणं, आम्ही पुरवली आहे.
फक्त यंत्रणा पुरवण्यात आलेली आहे अतिक्रमण विभागाची.
तुम्ही यांना पूर्व सूचना दिली होती?
सर्व कारवाई दोन कडून केल्या जाते.
नाही हा दोन कमी
नाही, मला एक सांगा, फोन काढून केली जाते त्याची माहिती तुम्ही कारवाईला येण्यापूर्वी या सगळ्यांची,
ते आमचे अधिकारच नाही आहे माहिती देण्याची.
हा,
उपअभियंता साहेबांनी ते प्रोसेस केलेली आहे.
तुमचे उपयोग अभियंता कोण आहे?
प्रमोद इंगोले साहेब आहेत.
दिलेला आहे आणि आपले टिकले साहेब असिस्टंट कमिशनर आहे, त्यांच्या
हा
नाही.
नाही ते
आहेत.
हो.
पण मला एक सांगा, आज न्यायालयाचा निर्णय येणार होता.
म्हणून आम्हाला फक्त उद्या जे
त्या बाबतीत आपल्याला लॉ ऑफिसर साहेबांसोबत बोलावं लागेल.
अच्छा,
त्यांच्याशी बोला.
आणि लोकांचे जे आरोप चालू आहे त्यांचं काय, यांचं म्हणणं आहे की ही अतिक्रमणामध्ये येते आहे.
आम्ही आम्ही त्यांचा जबाब देऊ शकत नाही, कारण की आमच्या या प्रकारीमध्ये कुठल्याही प्रकारचा भाग नाही. फक्त उद्या आम्ही यंत्रणा त्यांनी वरिष्ठांनी आदेश आम्ही आम्हाला जसं मिळले तसं आम्ही यंत्रणा पुण्यात
चावरे साहब, अतिक्रमण विभाग के एक आरोप है, चर्चा भी शुरू है कि आप सुपारी लेकर ये बिल्डिंगें गिरा रहे हैं और शहर के जितने अतिक्रमण जो गिराना चाहिए वहाँ ध्यान में होते, आपको सुपारी लेकर आप बिल्डिंग गिरा रहे हैं, ऐसा आरोप है आपको.
राजकीय दबावाखाली
सिद्ध करा सुपारी कोण घेते कोण नाही.
चर्चा चर्चा है करके.
राजकीय दबावाखाली येऊन तुम्ही ही कार्यवाही केली असेल.
साहेब, आम्ही तुम्हाला सांगतो आहे की उपअभियंता साहेब, विधी अधिकारी आणि एडीडी विभागाची आपण माहिती घ्या.
तुम्ही असं कसं तुम्ही तुम्ही असं कसं म्हणता?
मैंने नहीं बोला, ये तो चर्चा है, आरोप है.
नाही तर आम्ही तुम्हाला सांगतोय ना, आमच्या वरिष्ठांकडून आपण माहिती घ्या.
चर्चा तर काही होऊ शकते, चर्चा होऊ शकते, काय कोणाची असू शकते.
मैं वही बोल रहा हूँ कि बाकी शहर में भी इतने अतिक्रमण है, ये गिराना चाहिए, वो नहीं.
आणि नियमितपणे जे आमचे नियमाचे जे भाग आहे शहरातील, या भागामध्ये आमचं आमचं जे आमचे जप्तीची ते कारवाई आम्ही नियमितपणे करतात.
अच्छा, इतने परिसर में और कोई चीज गिरने वाला है जो अपने उम्मीदवार?
नाही, त्याबाबतची आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नाही, फक्त
अभी उम्मीदवार किस किसका चल रहा है?
ते त्याबाबतची माहिती सुद्धा डीटीपीला आहे.
संबंधित शाखा अभियंता साहेब आहेत तिथे, त्यांना विचारून घ्या.
शाखा अभियंता तुमचे,
टिकले साहेब आहेत.
ठीक आहे सर.
तर शाखा अभियंता टिकले यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांना विचारू.